नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, नवरात्राला सुरुवात झाली आहे. या नवरात्रामध्ये आपली जी कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचं सेवा करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मग या नवरात्रामध्ये जी कुलदेवी आहे तिची जर आपण अतिशय प्रभावी आणि अतिशय सोपी जर सेवा केली तर आपल्या घरामध्ये धनधान्याची, पैशाची कधी कमतरता राहत नाही. मग काय करायचं, तर आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर आपल्याला श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि श्रीयंत्रावर आपल्याला कुंकाने अभिषेक करायचा आहे. म्हणजे आपण तिला कुंकुमार्चन म्हणत असतो. मग आपले हे जे दोन बोटं आणि हे एक बोट आहे, या बोटाने आपल्याला देवीला कुंकवाने अगदी पायापासून ते मस्तकापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. आणि आपल्याला 108 नावं येत असतील अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आपल्याला असा अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर जे कुंकू आहे ते आपल्याला 9 दिवसानंतर एखाद्या डबीत भरायचं आहे आणि रोज तुम्ही बाहेर जाताना किंवा घरात असाल तर ते कुंकू लावायचं आहे. यांनी आपलं संरक्षण होतं आणि यासोबत आपल्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी वाढत असते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.